नमस्कार मित्रांनो, हे प्रॅक्टिकल नंबर 67, सॉफ्टवेअरचं नाव आहे Adobe Illustrator आणि ह्यामध्ये आपण शिकणार आहोत TypographyLogo design करायला. आपल्या थेरीच्या लेक्चरमध्ये आपण TypographyLogo, आयकॉनिक लोगो हे समजून घेतलं होतं आणि या प्रॅक्टिकलमध्ये आपण एक त्या प्रकारचा लोगो डिझाइन करायला शिकणार आहोत. या सगळ्या टास्क कंप्लीट केल्यानंतर, या सगळ्या स्टेप्स कंप्लीट केल्यानंतर आपल्याला ॲट the end या प्रकारचा एक रिझल्ट आउटपुट मिळणार आहे. तर मग चला बघूया आपण Illustrator हा लोगो कसा बनवायचा. Illustrator open केल्यानंतर त्या कॅनव्हासच्या प्रॉपर्टीमध्ये गेल्यानंतर आपल्याला शो ग्रीड नावाच्या ऑप्शनला एनेबल करायचं, जेणेकरून आपण जो लोगो बनवणार आहे त्याचं जे डायमेन्शन आहे ते करेक्ट येईल. त्यानंतर तुम्ही रेक्टँगल टूल्स या टूलला सिलेक्ट करून एक रेक्टँगल क्रिएट करा. या रेक्टँगलला मी एक ब्लॅक कलर फिल करतोय आणि त्याचा स्ट्रोक आहे हा आपल्याला नन करायचा आहे. स्ट्रोकला ऑलरेडी तो तसाच आहे. त्यानंतर अल्ट कीच्या सहाय्याने मी याची एक डुप्लिकेट कॉपी क्रिएट करतोय, अजून एक कॉपी अँड त्यानंतर ही जी टॉपचा जो रेक्टँगल आहे आपल्याला त्याला रोटेट करायचं आहे. आपण त्याला रोटेट करून घेऊया. रोटेट केल्यानंतर त्याची जी साईज आहे ती आपल्याला थोडी कमी करायची. थोडासा रोटेट अँगल चेंज करूया. तर तुम्ही झूम करून पण बघू शकता, जे जे कॉर्नर्स आहेत ते परफेक्टली मॅच झालेत का ते एकदा चेक करून बघायचे आपल्याला किती झालेत की नाही. ओके, त्यानंतर आपल्याला हा जो रेक्टँगल आहे टॉपचा आपल्या राईट हँड साईडला त्याला सुद्धा रोटेट करायचे. थोडंसं अँगलला रोटेट करून घ्या आणि त्याचे सुद्धा त्याला थोडंसं आपण या ही जी लाईन दिसते या लाईनला मॅच करून घेऊया. त्यानंतर परत रेक्टँगल टूलने आपण इथे एक रेक्टँगल काढून घेऊया.
तर जेवढे पण आपले शेप क्रिएट झालेत त्या सगळ्या शेपला सिलेक्ट करून आपण पाथफाइंडर मधला फर्स्ट ऑप्शनला क्लिक करूया, जेणेकरून सगळे जे आपले शेप्स आहेत ते युनाइट होतील. अशा प्रकारे आपला एक शेप क्रिएट झालेला आहे. आता ह्या शेपला आपल्याला जो पण कलर द्यायचा आहे त्यासाठी मी कलर गाईड घेतलेला आहे आणि याच्यामधला मी एक रेड कलर याच्यामध्ये त्याला फिल करून घेतो. त्यानंतर टेक्स्ट टूलच्या सहाय्याने आपल्याला याच्यामध्ये एक टेक्स्ट टाईप करायचं आहे. आपण याचा फॉन्ट चेंज करून घेऊया. अशा प्रकारे एक टायपोग्राफिक जो आपला लोगो आहे तो रेडी झालेला आहे. आपण ह्याला सुद्धा एक तोच कलर असाइन करूया. तर जो आपला लोगो झालाय ह्याला आपल्या थोडंसं हे कॅनव्हासची ग्रीड ऑफ करतो. जो आपला लोगो तयार झाला आहे याला थोडंसं थोडंसं साईडला घेतो. परत एक रेक्टँगल घेतोय, याची कॉपी बनवून घेतो. याची डुप्लिकेट कॉपी बनवले अल्ट कीच्या मदतीने. याला एक अरेंज सेंड टू फ्रंट करून आता रेड बॅकग्राऊंड वरती हा अशा प्रकारे लोगो दिसणार आहे. याचीच एक कॉपी बनवून घेऊया. कंट्रोल जी करून घेतो, याची एक कॉपी बनवून घेऊया. ओके, हा खालच्या स्क्वेअरला क्लिक केल्यानंतर वेगवेगळ्या बॅकग्राऊंड वरती आपला हा लोगो कशा प्रकारे दिसणार आहे हे प्रेझेंट करतोय. अजून एक कुठला तरी कलर. अशा प्रकारे आपला आउटपुट तयार झालेला आहे. धन्यवाद.